दत्त भक्तांचे आराध्य तीर्थक्षेत्र Girnar parvat येथील परिक्रमा मार्गावरील नाथ परंपरेतील गुरुवर्य गोरक्षनाथ यांची मूर्ती रविवारी दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात समाजकंटकांनी खंडित करून विटंबना केली आहे. तसेच मंदिराचेही मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. गुरुवर्यांची मूर्ती खंडित करून या समाजकंटकांनी हिंदू धर्मीयांच्या भावनांवरती तीव्र आघात केला आहे. यामुळे पूर्ण देशभरात आंदोलन होत आहे आणि सगळीकडे संत आणि महंत यांच्यामध्ये तीव्र संताप निर्माण झाला असून या प्रकरणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अहिल्यानगर आणि समस्त नाथपंथ यांच्याद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी नाथभक्त मोठ्या प्रमाणात आले होते. यावेळी बापू ठाणगे म्हणाले की हिंदू धर्मीयांच्या श्रद्धास्थानावरती आघात करणे, मूर्त्यांची तोडफोड करणे, विविध मिरवणुकींवरती दगडफेक करून दहशत निर्माण करणे, मंदिराच्या जागा बळकावणे, विविध भडकवणाऱ्या घोषणा देणे, तशा आशयाचे फलक जागोजागी प्रदर्शित करणे असे प्रकार वारंवार संपूर्ण देशभर होत आहेत. हिंदू धर्मीय शांतताप्रिय, पापभीरू व सहिष्णू असून या शांतताप्रिय समाजाला विनाकारण डिवचून संपूर्ण देशात अशांतता पसरवण्याचा हा आंतरराष्ट्रीय कट आहे. प्रशासनाने ही घटना गांभीर्याने घ्यावी व या प्रकरणाची पाळेमुळे खणून पुन्हा असे प्रकार होणार नाहीत यासाठी आवश्यक ती कठोर कारवाई करावी, अशी आम्हा सकल हिंदू धर्मीयांची या निवेदनाद्वारे मागणी आहे.
आज आम्ही सर्व नाथ भक्त आम्ही इथं जिल्हाधिकाऱ्यांना आमच्या भावना व्यक्त केल्यात, कारण संपूर्ण भारताचं श्रद्धास्थान असलेलं Girnar parvat, त्याच्या मध्यस्थानी असलेलं नाथांचं ठाणं, जिथं सगळे भक्त भक्तिभावाने जाऊन दर्शन घेतात, पण आज आमच्या भावनांना हात घालण्यात आला आणि मूर्तीची अक्षरशः मूर्तीचं मस्तक वेगळं केलं गेलं. म्हणजे किती घृणपणे किंवा किती द्वेषपूर्ण तो मूर्ती मूर्तीवरसुद्धा त्यांनी हल्ला केलेला आहे. म्हणजे त्यांची भावना आपल्याला द्वेष भावना लक्षात येते, म्हणून आम्ही आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आलो आहोत. अरे भारतामध्ये कुठेही आमच्या धर्माची हानी झाली तरी आम्ही जिवंत आहोत, आम्ही आमच्या भावना शासनाला कळवणार, कारण शासनाची जबाबदारी आहे की प्रत्येक प्रार्थना प्रार्थना स्थळाचं रक्षण झालं पाहिजे, त्या ठिकाणी जपलं गेलं पाहिजे. आज गिरनार जर जपलं गेलं नाही तर मग बाकीचे वैष्णोदेवी, बाकीचे जे मोठे मोठे देवस्थान आहे तिथं जर असे हल्ले झाले तर ही जी सामाजिक सुव्यवस्था आहे आपली, कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. आणि म्हणून आम्ही सर्व जिल्हाभरात आत्ता सर्व नाथ भक्तांना निरोप पाठवून, कारण काल झालेली घटना आहे, आता तातडीने जेवढे आले त्यांना बरोबर घेऊन आम्ही हे आमच्या भावना व्यक्त केल्यात, पण आम्ही जिल्हाभरातल्या नाथ भक्तांना एक एकत्र करून यावर मोठी कारवाई करण्यासाठी निश्चितच मागणी करणार आहोत. हर हर
महादेव. आज गुरु गोरक्षनाथ याच्यातर्फे आम्ही आलो असून Girnar पर्वतवर आज गुरु गोरक्षनाथांच्या मूर्तीची विटंबना झाली आहे. त्या पद्धतीने आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो आणि जी कोणी पण ती हे एक विटंबना केली आहे त्याला लवकर लवकर पकडून त्याच्यावर कारवाई करण्यात आली पाहिजे.
परवा रात्री गिरनार येथे गुरु गोरक्षनाथांच्या मूर्तीची विटंबना झाल्याबाबत आम्ही सर्व नाथ भक्त येथे उपस्थित राहून शासनाला निवेदन देण्यात आलेले आहे. लवकरात लवकर जे समाजकंटक असतील त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
यावेळी अहिल्यानगर शिव प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष बापू ठाणगे, गोरक्षनाथ प्रतिष्ठानचे गोकुळ नाना आठरे, छावा संघटनेचे दत्ता वामन, मच्छिंद्रनाथ अस्थानाचे दादा जगधने, अमृतेश्वर मंदिराचे सुनील शिंदे, अजिंक्य गायकवाड, संजय जोशी, सुनील ठाकरे, नाथभक्त भिसे, जपकर स्वामी आणि असे अनेक नाथभक्त उपस्थित होते.